नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सामाजिक बांधिलकीच्या हेतूने दीपावली निमित्त मुस्लिम बांधव, नेते, कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि संजय बाबा कोकाटे यांच्यावरती प्रेम करणारे सर्व हितचिंतक, या हितचिंतकांना स्नेहमिलन व फराळाचा कार्यक्रम आयोजित केला झाला आहे. हिंदू मुस्लिम भाईचारा आणि बाबांवरती प्रेम राहावं, कार्यकर्त्यांचं राहावं, स्नेह वाढावं, हा आयोजक आपल्यासोबत आहेत. बाबा, काय सांगाल की गेली 12 वर्ष झालं आपण हा कार्यक्रम नित्य 24 तारखेला आपण सादर करताय आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण त्यांना फराळाचं वाटप करताय.
मुस्लिम समाज ज्या पद्धतीनं शिरकुर्मा खायला बोलवतात सगळ्यांना आग्रह करून, त्या पद्धतीनं आपण दिवाळीला बोलवत नाही असं माझ्या लक्षात आलं आणि म्हणून 12 वर्षा 13 वर्षापूर्वी, गेल्या वर्षी कार्यक्रम झाला नव्हता, माझ्या लक्षात आलं की बाबा आपण जसं ते आपल्याला बोलवतात त्यांच्या सणामध्ये, तर आपण एकत्र कार्यक्रम करावा. आणि मग पहिल्या वर्षी रेडीमेड पुण्यातनं आणलं, गाडी पाठवली, आज लक्षात आलं आणि उद्या कार्यक्रम करायचा होता. त्यानंतर मात्र बनवून व्यवस्थित करतो आणि मग हळूहळू मुस्लिम बांधव करत करत पुन्हा मित्रपरिवार वगैरे असा एक वर्षातनं एकदा कार्यक्रम होतो.
खरं तर पक्ष बाजूला ठेवून केवळ स्नेह आपल्यामध्ये वाढावं आणि राजकारण बाजूला ठेवून एक कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपावं ह्या हेतूने सर्वजण एकत्र आहेत. तर काय सांगाल की साधारणतः हा कार्यक्रमाचं आयोजन बाबा दरवर्षी करतात, यातून स्नेह कुठेतरी वाढला जाते आणि भाईचारा राखला जातो.
नक्कीच या ठिकाणी स्नेह वाढतोय. खरं तर बाबांचं बघितलं तर 12 वर्ष झालं बाबांनी आता सांगितलं की हा कार्यक्रम साजरा करतायत आणि त्यामुळं हिंदू मुस्लिम ऐक्याची एक या ठिकाणून एक मेसेज देतात. आणि बाबांबद्दल बोलायचं झालं तर खरं तर मी असेल, बाबा असेल, आम्ही कायम म्हणजे मी बाबांपेक्षा छोटा कार्यकर्ता आहे पण कायम विरोधात असतो, पण मैत्री फार चांगली. एखादं काम माझ्याकडून होत नसेल ते बाबांकडून करतो आणि बाबांनी कधीही काही अपेक्षा केली नाही. आजही मी बाबांकडे काम घेऊन आलो आहे. म्हणजे एक सांगायचं की बाबांनी संबंध जपलेत राजकारणाच्या पलीकडचे. आज आपण बघत असाल सकाळपासून फार मोठी गर्दी आहे, मग त्यात हिंदू असतील, मुस्लिम असतील, सगळेच एकत्र आहेत. आणि मला बाबांचं आता सांगितलेलं एक आवडलं की खरं तर मुस्लिम बांधव फार आग्रहाने ईदला बोलवत असेल, पण त्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो आणि तेच कमी बाबांनी शोधून या ठिकाणी भरून काढायचं काम केलंय आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल बाबांचे मनापासून आभार मानतो.
जे स्नेह आहे ते स्नेह मात्र या ठिकाणी जपलं पाहिजे. भाई, काय सांगाल की 12 वर्षापासून संजय बाबा कोकाटे आहेत, मुस्लिम बांधवांना आणि मित्रपरिवारांना फराळाचं वाटप करतात.
हा, मागील 12 वर्षापासून बाबा हे कार्यक्रम आयोजित करतायत आणि त्यात सगळे आमचे समाजांना त्यांना आवर्जून त्यांना बोलवतात आणि आमचे समाज सगळे त्यांना सगळे प्रेमाने येतात आणि त्या फराळाचा आस्वाद घेतात. हे एक चांगली गोष्ट आहे की बाबांनी आपलं एक सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या दृष्टिकोनात आज सध्या हल्ली जी आपल्या देशामध्ये परिस्थिती चाललेली आहे, हिंदू मुस्लिम वगैरे हे ते सगळं, त्या पद्धतीनं हे तर ह्या आमच्या टेंभुर्णीमध्ये असं काही नसताना काही नाही त्या प्रकारे. आणि हे सामाजिक बांधिलकी आणि एक बंधू प्रेमभाव म्हणून ह्या दृष्टिकोनातून हे कार्यक्रम आयोजित केला जातो, त्याबद्दल मी बाबाचा धन्यवाद करतो.
सूरज भैया, काय सांगाल की आज कुठल्याही जातीपात न बाळगता आणि राजकारण बाजूला ठेवून सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि सर्वत्र आपण या कार्यक्रमाला उपस्थित असतात.
आज खरं तर स्नेहमिलनच्या या कार्यक्रमानिमित्त आपण पाहू शकताय सगळेजण की किती मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज असेल, इतर गावातील सर्व लोक असतील, एका ठिकाणी येतात आणि हे सतत सातत्यानं 12 वर्ष चालवत आलेलं आहे. कदाचित मला असं वाटतं की देशामधलं जे काही वातावरण आहे त्याच्या पलीकडे जाऊन टेंभुर्णीमधलं वातावरण अशा पद्धतीनं एक हिंदू मुस्लिम जात धर्मापलीकडचं ठेवण्यामागं जर का 12 वर्ष सातत्यानं बाबांसारख्या माणसांनी जर का काम केलंय आणि त्याच्यामुळंच कुठं ना कुठंतरी आमच्या सगळ्यांमध्ये एकत्र प्रेम कुठंतरी दिसतंय आणि त्याचा खूप मोठा आनंद आहे. आणि बाबांनी हे सातत्यानं 12 वर्ष काम चालू ठेवलेलं आहे, इथून पुढे सुद्धा त्यांनी ते करत राहावं. त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा 2 वर्षापूर्वी दिवाळी फराळाचा पण कार्यक्रम सुरू केला होता. तर आणि अशाच पद्धतीनं आपणही करत राहू आणि एकमेकांसोबत एक चांगल्या पद्धतीनं प्रेमानं कसं राहता येईल आणि समाजाला पुढं कशी चांगली दिशा देता येईल हे कायम संजय बाबा आजपर्यंत करत आलेले आहेत. आणि त्यांच्याच विचाराचा ठेवा घेऊन आपण सर्वांनीही कुठंतरी एक आव्हान केल्यासारखं की सगळ्यांनीच एकमेकांमध्ये दुजाभाव न ठेवता एक चांगलं समाजाप्रती चांगलं काम कुठंतरी आपण केलं पाहिजे. जसं बाबा करतात आहे तशा पद्धतीनं आपणही कुठंतरी प्रेरणा घेऊन ह्या गोष्टीला वाढ भेटेल. जसं मी सांगितलं आत्ता की 12 वर्षापूर्वी ह्या गोष्टी सुरू झाल्यापासून म्हणजे आजपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला कुठंतरी मुस्लिम समाज, हिंदू समाज असेल, अजून बाकीचे सगळे समाज असतील, तर त्याचं ऐक्याचं रूपांतर कुठंतरी होताना एवढ्या मोठ्या गर्दीच्या स्वरूपात आज चांगल्या पद्धतीनं टेंभुर्णी आणि आजूबाजूच्या परिसरात माढा तालुक्यात कुठंतरी जाणवतंय आणि त्याचं खूप मोठं श्रेय बाबांना जातंय. तर त्यासाठी बाबांचे पण आभार व्यक्त करतो.
तर अशा पद्धतीनं आपण पाहिलं तर सगळं खरं तर एका विचाराने एका दिलाने जर राहिलं तर आपल्या गावाचा पण विकास होतो आणि एक नेता किंवा सगळं समविचार आले तर आपल्यातला सुद्धा स्नेह या ठिकाणी वाढत जातो. काका, काय सांगाल की आज संजय बाबा कोकाटे यांनी गेले 12 वर्षापासून हा दिवाळीनिमित्त फराळ वाटप केलं जातं.
टेंभुर्णीत सामाजिक एकोपा राहावा म्हणून बाबांनी सुरुवातीच्या काळापासून म्हणजे 12 वर्ष झाले आज की त्यावेळेस विचार व्यक्त केला होता आणि त्यावेळेस आम्ही सर्व एकत्र येऊन 12 वर्ष झाले आज हा उपक्रम चालू आहे. टेंभुर्णीची परंपरा तर आहेच एकोप्याची, पण त्याला एक बाबांनी हातभार लावला आणि मुस्लिम बांधवांना बोलवून, मित्रपरिवारांना बोलवून हा एक स्नेहाचा कार्यक्रम बाबा 12 वर्ष कंटिन्यू ठेवतात, हे कौतुकास्पद आहे.
काय सांगाल की आज मुस्लिम समाजाला दरवर्षी संजय बाबा कोकाटे फराळ वाटप करत आहेत आणि आपण उत्साहाने यामध्ये मुस्लिम समाज सक्रिय असतो.
मैं पहली बार बाबा को हमारे जमात की जानिब से दीपावली के शुभेच्छा देता हूँ। उनको ऐसी ईद हज़ारों नसीब हो जावे। और बाबा ने ये जो कार्यक्रम दोनों समाज को लेकर कर रहे, मुस्लिम और हिंदू समाज को लेकर कर रहे, ये 13 साल हो ये समाज को लेकर कार्यक्रम 13 साल हो गए। मेरी और बाबा की फ़ोन पे बात हो गई थी, मेरी और बाबा की फ़ोन पे बात हुई थी। ये साल जो पूर्वग्रस्त में लोग हैं वो ये उनको ये फरार खिलाना, तो बाबा ने बताया नहीं, मेरी ज़िंदगी की क्षमा, मेरी ज़िंदगी की क्षमा जहाँ तक चलती रहेगी मैं ये वही काम करता रहूँगा और मेरे बाद भी ये काम चलता रहेगा। तो मैंने उनको बताया, फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे वो शमा क्या बुझे उसे रोशन खुदा करे। बाबा की शमा बड़े तूफान से भी नहीं बुझ सकती, तो बाबा ऐसा काम कर रहे, दोनों को मिलन का यानी ये मोहब्बत की दुकान शुरू करे बाबा ने। तो मैं इतना कहकर अपना बात ख़त्म। जय हिंद, जय महाराष्ट्र।
बाळासाहेब, काय सांगाल की आज संजय बाबा कोकाटे यांच्या माध्यमातून गेली 12 वर्ष हा स्नेह मिलन मेळावा आणि कार्यक्रम फराळ वाटप केला जातो?
आमचे मार्गदर्शक संजय बाबा कोकाटे, नेते माढा तालुक्याचे, 12 वर्ष आज पूर्ण झाले. मुस्लिम बांधवांना आणि मित्रपरिवारांना ते दरवर्षी फराळाचा कार्यक्रम करतात आणि हा कार्यक्रम त्यांनी 12 वर्षे असं अखंड चालू ठेवलेला आहे. त्यामुळं बाबांना मी दीपावलीच्या त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
भाऊ, काय सांगाल की साधारणतः हा कार्यक्रम आपण माढ्यावरून या ठिकाणी आलात आणि दरवर्षी बाबा हा कार्यक्रम आयोजित करतात, काय वाटतंय?
माझे मित्र संजय बाबा कोकाटे यांनी सालाबादप्रमाणे आज दीपावलीच्या निमित्तानं तालुक्यातील मुस्लिम बांधवांच्यासाठी फराळाचं आयोजन केलेलं आहे. हा एक स्तुत्य उपक्रम आहे आणि या निमित्तानं सर्व हिंदू मुस्लिम एकोप्याचं दर्शन या ठिकाणी होत आहे. आणि जगामध्ये काय चाललं आहे, देशामध्ये काय चाललं आहे, राज्यामध्ये काय चाललं आहे, याच्यापेक्षा गावगाड्यामध्ये आम्ही हिंदू मुस्लिम खांद्याला खांदा लावून समाजव्यवस्थेमध्ये काम करतो. सगळ्यांचे व्यवसाय एकमेकावर अवलंबून आहेत. त्यामुळं या ठिकाणी कुठलाही धर्मवाद नाही, जातीवाद नाही आणि राजकारण नाही. एक मित्रत्वाचं नातं सांभाळायचं आहे म्हणून संजय बाबा कोकाटे यांनी एक स्तुत्य उपक्रम चालू ठेवलेला आहे. मी या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या वतीनं, बाबांच्या मित्रमंडळाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो.